अनंत टी देई रिफ्रेश हमी. कोकणचा महाउत्सव म्हणून ज्या गणेशोत्सवाकडे पाहिलं जातं, हा सण अवघ्या काही मिनिटांवर आलाय. घराघरात आपल्या लाडक्या गणेशाचं स्वागत होत आहे, तर या स्वागतासाठी, उत्सवासाठी लागणाऱ्या साहित्यासाठी नागरिकांनी बाजारपेठेत गर्दी केली आहे. गणेशोत्सवास अवघी काही मिनिटं शिल्लक आहेत. मुंबई, पुण्यासह परदेशात राहणाऱ्या चाकरमानी दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. गणेशोत्सवाची जय्यत तयारी करण्यात सारेजण व्यस्त आहेत. गणेश डेकोरेशनची कामं जोरात सुरू आहेत. छत बांधण्यापासून माटी सजवण्यापर्यंत साऱ्यांची धावपळ सुरू आहे. त्यामुळे लागणारं साहित्य खरेदीसाठी बाजारपेठेत गर्दी उसळली आहे. गणेश सजावट साहित्य, आकर्षक लाईट्स बाजारात दाखल झाल्यानं बाजारपेठा देखील फुलल्या आहेत. बाप्पाची प्रतिष्ठापना होणार असल्यानं सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे.
काय दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा साजरा करतो आम्ही आणि बराच उत्साहाने साजरा करतो. ट्रेन बिनची किती लफडी असली तरी आम्ही पोचतो. एस टी किती थांबल्या तरी पण गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला. आता गणेशाचं डेकोरेशन करणार, त्याच्यानंतर गणेश गणपती आणणार, त्याची पूजा करणार.
आरती हा सर्वात मस्त असा छान असा कन्सेप्ट आहे इकडे. सगळ्यांच्या घरी जाऊन वाड्यातले लोक आरती वगैरे करतात. प्रत्येक जणाच्या घरी जाण्याची इथे प्रथा आहे. सकाळपासून अगदी संध्याकाळपर्यंत आरती चालूच असते, त्यामुळे खूप मजा येते. गावी म्हणजे मालवणात येऊन गणपती उत्सव साजरा करणं एक एकदम छान मजाच आहे. सण म्हणजे आम्ही दोन दिवस आधी येतो आणि त्यानंतर घरात नेहमी पेंटिंग केलं जातं, देवघराला विशेष करतात. यावेळेस आम्ही अख्ख्या घराला पेंटिंग केलं. आणि दुसरं म्हणजे आदल्या येताना बहुतेक सामान घेऊन येतो, पण जे आता भाजी वगैरे असं काही जे आहेत माटीचं सामान, इथे माटी खूप छान सजवली जाते. ते कौंडाळ वगैरे असे पाच फ्रूट्स लावतात, त्यानंतर नारळ वगैरे असे आणि जंगली फुलं सगळी असतात, हरणीची वगैरे फुलं. त्यामुळे हे जरा थोडं ट्रेडिशनल आहे, थोडं म्हणजे असं मुंबईत फारसं असं सजवली जात नाही माटी. मग ते सामान भरपूर मिळतं इथे बाजारात, ते घ्यायला आम्ही आता आलेलो. आणि बाकीचं भाज्या वगैरे, शेतातल्या भाज्या बहुतेक. आणि एक ह्यांनी चिबूड घेतलेलं आहे. हे आमच्या मालवणातलं एकदम फेमस आणि टेस्टी फ्रूट आहे. त्याला <laughs> टरबूज, मुंबईत टरबूज म्हणतात, आमच्या इथे त्याला चिबूड म्हटलं जातं. ते खूप असं टेस्टी फ्रूट आहे. आणि सगळेजण मुलं आमची डेकोरेशन करायच्या मागे आहे, मग आम्ही थोडी शॉपिंग करायला बाजारात आलो.
उत्सव म्हणजे एकदम माझ्या घरी गणपती असतो, त्यामुळे एकदम आनंदी असं वातावरण आहे सगळीकडे. बाजारपेठ अगदी भरलेली आहे. सगळेजण आपल्या आणि बरेचसे जण आपापल्या घरून घरगुती केलेले प्रोडक्ट्स विकायला घेऊन आलेले आहेत. अगदी कोकम वगैरे पासून स्वतः के केलेले असे. त्यामुळे आम्ही मोस्टली त्यांच्याकडनंच घेतो. शॉपमधनं घेण्यापेक्षा त्यांनी घरून जे केलेलं जे आहे त्याला त्याला पण थोडा न्याय दिला पाहिजे, म्हणून आम्ही मोस्टली त्यांच्याकडनंच घेतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.